जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र काल बाळपणच्या महाराष्ट्र आणि गोवा यांनी आशिष सरो या ज्येष्ठ विधिज्ञावरती केलेली सनद रद्द करण्यासंदर्भाची जी कारवाई ती अत्यंत बेकायदेशीर आहे सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवविधी व न्याय कक्षेच्या वतीनं मी ह्या निर्णयाचा तीव्र शब्दात आम्ही निषेध व्यक्त करावा आम्ही आमच्या संस्थेचे अध्यक्ष आमच्या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय ॲडवोकेट नितीश सोनवणे ॲडव्होकेट सुरेखा गायवा मॅडम त्याचबरोबर ॲडव्होकेट गोजल थाई कदम आम्ही सगळ्यांनी काल ह्या घटनेच्या या घटनेच्या अनुषंगानं ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी अतिशय गंभीर बाबी आमच्या निदर्शनास आल्या वास्तविक अशा प्रकारची कारवाई करण्याचा अधिकार या बारकाउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाला मोज नाही बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोवा यांनी गेल्या आठ आठ व पाच वर्षाचा कार्यकाल खंड असताना आता आठवं वर्ष असताना देखील निवडणुका घेतल्यानंतर खरं तर महाराष्ट्र शासन आणि पुन्हाही बारकंशला पाहण्याचा आणि गोवा हे एकसारखं वागताना दिसतं महाराष्ट्र बारकनशेला आणि गोवा हे जे आहे ते एखाद्या राजकारण्याची किंवा राजकीय पक्षाचे बटिक म्हणून काम करताना दिसतं अशा प्रकारच्या सुनावण्या आपला कार्यकाल संपल्यानंतर ह्या विद्यमान समितीला करता येईल का हा खरा आमचा सवाल आहे बार महाराष्ट्र बारकशिला आणि गोवा ही वकिलांचं हितसंवर्धन करणारी एकमेव संस्था आहे या संस्थेनं वकिलाच हितसंवर्धन केलं पाहिजे असं आमचं ठाम मत आहे तुम्ही वकिलांच्या हितावरती वकिलांच्या हक्कावरती त्यांच्या संविधानिक अधिकारावरती जर गदा आणि असाल तर आम्ही कधीही सहन करणार नाही या संदर्भात आम्ही संपूर्ण राज्यभर आवाज उठवणार या घटनेची जनजागृती करणार वकिलांना समर्थन देण्यासाठी शिवविधीवन या क्षणा निश्चितपणाने पुढाकार घेत आहे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत अनेक गोष्टी आहेत परंतु या महाराष्ट्र बार कौन्सिल आणि गोवा यांना इतकी काय घाई होती की हे प्रकरण तातडीनं घेतलं आणि आज आज त्याचा उशिराने जेलला दे निकाल देखील आता ह्याची अंमलबजावणी करण्याचा आग्रह जात आहे उद्या येत्या बारा तारखेला महाराष्ट्रातील अत्यंत ता महत्वाच्या आणि संवेदनशील ते सुप्रीम कोर्टात होते संपूर्ण राज्यवर सर्वसामान्य जनते देखील ही चर्चा आहे की केवळ आसीम सरोदेंनी या केसच्या अनुषंगाने तिथं वकिली करू नये याच हेतूसाठी या दुष्ट हेतून अशा प्रकारची कारवाई केली खर तर ही संघटना नेमकं कोणाचंही तसं वर्धन करावे आहे राजकीय पक्षाचे बटीक म्हणून काम करताय का तर हे आम्ही आताही चालू देणार नाही ह्यांचा कार्यकाल संपल्यानंतर अशा प्रकारच्या सुनावण्या निश्चितपणाने बेकायदेशीर आहेत कारण आत्तापर्यंत आम्ही बघतोय की वकिलाचं हित हितसंवर्धन बाजूला राहतं आणि नको त्या गोष्टीला हितखतपणे दिलं जात आहे वास्तविक विधान परिषदेचे सन्माननीय राहुल नार्वेकर असतील किंवा कोश्यारी भगतसिंग असतील त्यावेळेचे राज्यपाल यांच्याविषयी जे काही शब्दावली असेल किंवा ज्या ज्या बाबीवरती भाष्य केलं असेल ते ते, ते काही न्यायाधीश नाहीत न्यायमूर्ती नाहीत त्यांच्या अवयलना होण्याचा प्रश्नच येत नाही ह्याच्यावरती अनेक वेगवेगळ्या माध्यमातून टीका टिप्पणी होत असते सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण टीका करत असतो राजकीय पक्षावर असेल महोदयावर असेल मुख्यमंत्र्यावर असेल पंतप्रधानांवर असेल राष्ट्रपतीवर असेल आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आप आपण संविधानिक अधिकारातून आपल्या आप आपण ह्या सगळ्या गोष्टी व्यक्त होत असतात आणि हे करत असतो असं असताना जाणीवपूर्वक बार महाराष्ट्राने महाराष्ट्र हो आणि गोवा जर हितू पुरस्कार असीम सरोला रोखत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही यासाठी आम्ही आम्ही राज्यभर वेगवेगळ्या माध्यमातून जनजागर समिती जनजागर करणार आहोत आणि वकिलांना देखील सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी आमची ही विधी व न्यायशना कार्यरत राहील धन्यवाद